परमपूज्य श्रीमद काशी जगद्गुरु यांच्या अमृत हस्ते वेदमूर्ती बसवराज शास्त्री बसय्या हिरेमठ यांना विठाबाई देवप्पा पसारकर कृतज्ञता पुरस्कार प्राप्त होत आहे. श्री शिवयोगी शास्त्री यांची आवर्जून या ठिकाणी उपस्थिती आहे. नातेवाईक सगळेच असणार. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त होत आहे श्री राजेंद्र नागनाथ बलसुरे यांना. बलसुरे परिवार, त्याचप्रमाणे देणगीदार, आदर्श शिक्षक पुरस्काराचे देणगीदार यांची उपस्थिती कृपया. रुद्राक्षमाळ लक्षात घ्या, महत्वाचा हा भाग आहे. रुद्राक्षमाळ, शाल आणि श्रीफळ पूज्य श्रीमद काशी जगद्गुरु यांच्या अमृत हस्ते. या ठिकाणी पुरस्कार पात्र सत्कार मूर्तींच्या परिवाराला सुद्धा मी या ठिकाणी निमंत्रित करीत आहे. प्रत्येक वेळेला व्यक्तींच्या परिवारांनाही विनंती आहे, त्यांची उपस्थिती या ठिकाणी आवश्यक आहे. श्री गुरुनाथ नामदेव वठारे, मानकरी श्री गुरुनाथ नामदेव वठारे यांना कैलासवासी सिद्धरामप्पा बोगडे नाट्यकर्मी पुरस्कार प्रदान केला जातो आहे. या ठिकाणी विश्वनाथ बोगडे यांची उपस्थिती लाभलेली आहे. देणगीदार परणकर शिवाचार्य या ठिकाणी त्यांची उपस्थिती आहेच. मोती पवळे यांच्या परिवाराने सुद्धा या ठिकाणी उपस्थिती द्यावी ही विनंती. प्राध्यापक भीमाशंकर विश्वनाथ मोती पवळे चाकूरकर यांना षटस्थल ब्रह्म परणकर महाराज पत्रकारिता पुरस्कार प्राप्त होत आहे. टोळ्या विनंती करीत आहे. प्रायोजक सौभाग्यवती शांताबाई व श्री निवृत्ती गायकवाड सकुळसाळी. त्याचप्रमाणे मानकरी आहेत हरिभक्त परायण डॉक्टर अनंत भाऊराव बिडवे यांना काशीपीठाचा कीर्तनकार पुरस्कार प्राप्त होतो आहे.
आणखीन जोरात टाळ्या पाहिजेत. धन्यवाद. खूप मोठा आहे. काशीपीठाचे ते परमभक्त आहे. त्यांना वेदमूर्ती बंडय्या मठपती समाजसेवा पुरस्कार परमपूज्य श्रीमद काशी जगद्गुरु यांच्या अमृत हस्ते प्रदान केला जात आहे. श्री महेश विरूपाक्ष स्वामी वेदमूर्ती बंडय्या मठपती समाजसेवा पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
ಎಲ್ಲರಿಗೂ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿ.
आताच आपले कपाळे पुरस्कार प्राप्त डॉक्टर वेदप्रकाश ईश्वरप्पा डोणगावकर मठवाले, ते तत्वज्ञानाचे अभ्यासक आहे. त्यांनी एक विचार मांडले. प्रायः भारतीय जे दर्शनकार आहे, वेगळे वेगळे दर्शनासंबंधी जे आपापले विचार मांडलेले आहे, परंतु सर्वांनी वीरशैव तत्वज्ञानाबद्दल थोडं उपेक्षा केले असं त्यांचे विचार आम्ही ऐकलो. ते थोडा अर्थाने कारण काही लोकांनी घेतले, काही लोकांनी घेतले नाहीये. परंतु आम्हाला आवर्जून सांगावं वाटतो, दर्शनाचे मुख्य 5 विषय आहे. एक आहे ईश्वर, दुसरा आहे जीव, तिसरा आहे जगत, चौथा आहे बंध, पाचवा आहे मोक्ष. जीव, ईश्वर, जगत, बंध आणि मोक्ष या 5 विषयावरच सर्व दार्शनिक लोक विचार करतात. या विषयावर सूत्रांची रचना झालेली आहे. ब्रह्मसूत्रादी सांख्यसूत्र सूत्रांची रचना झालेली आहे. परंतु आम्हाला सांगायचे आहे, आमचे द्वापर युगाचे जे जगद्गुरु होऊन गेले, रेणुक, दारुक, घंटाकर्ण, धेनुकर्ण आणि विश्वकर्ण, हे 5 आचार्यांनी 5 ऋषींना हे दर्शनाच्या एक एक विषयावर एक एक सूत्र त्याने उपदेश केलेले आहे. पहिला आहे पटविडी सूत्र, दुसरा आहे वृष्टी सूत्र, तिसरा आहे लंबन सूत्र, चौथा है मुक्तागुच्छ सूत्र, पांचवा है पंचवर्ण सूत्र. या पाच सूत्रामध्ये दार्शनिक लोकांना पहिला पहिला सूत्र रचना करून जगाला दार्शनिक तत्व सांगणारे जे आचार्य असेल जगद्गुरु पंचाचार्य आहे, हे लोकांना माहीत नाही. अनेक वीरशैवांना गोत्रसूत्राबद्दल नाव माहीत आहे. गोत्र म्हणजे आपल्या वंशाचे मूल पुरुषाचे नाव आपण ओळखतो, परंतु सूत्र म्हणजे काय ह्याच्याबद्दल आतापर्यंत थोडासा प्रकाश पडला नाही. परंतु महास्वामीजींनी थोडा चिंतन करून पंचाचार्यांचे पाच पंचसूत्र
क्षेत्र असू दे, शिक्षण क्षेत्र असू दे आणि प्रज्ञा क्षेत्र असू दे, म्हणजे हुशार विद्यार्थींचा सत्कार आणि सामाजिक पुरस्कार आणि कृतज्ञता पुरस्कार आणि पत्रकारिता पुरस्कार आणि नाट्यकर्मी पुरस्कार आणि कीर्तनकार पुरस्कार, हे सगळं आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये राहून म्हणजे निस्वार्थप्रमाणे माझं जीवन जे आहे हे आपलं परोपकारार्थमिदं शरीरम जसं सांगितलेलं आहे, हा शरीर माध्यमातून आपल्या देशासाठी काही ना काही तर करावा म्हणून त्यांनी सतत सतत प्रयत्न करून केलेले जेवढे जेवढे जे महान हस्तींना इथं ओळखून पीठाच्या माध्यमातून इथं दरवर्षीप्रमाणे जे पुरस्कार देत आलेला आहे. आ वर्षसुद्धा विशेष 8 पुरस्कार, 8 का 9, 8 पुरस्कार, परवा एक नवा पुरस्कार सुद्धा दिलेला आहे. म्हणजे एक पीठाच्या माध्यमातून एक नवीन पुरस्कार म्हणजे आपलं मालती खेने म्हणजे एक आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा पहिल्यांदा हाच प्रथमदा म्हणजे सोलापूरमध्ये त्या पुरस्कार सुद्धा महास्वामीजींनी इथं आरंभ केलेला आहे. आणि इथं म्हणजे इथे पुरस्कार आपल्या ज्ञान सिंहासनाच्या माध्यमातून आपण सर्व म्हणजे आपल्या भारतासाठी, भारताच्या भविष्यासाठी काम करणारं सर्व जे व्यक्तिमत्व म्हणजे त्यांना महान हस्तींना ओळखून त्यांच्या कार्यामुळेच आपल्या भारताच्या प्रत्येक क्षेत्रातलं जे जे काम करतात लोक, त्याच्यामुळे आपल्या भारताचे जे वैभव आहे ते वैभव बाहेर देशात सुद्धा ओळखलेला जातो. त्यानिमित्ताने आपण जे आपण पीठा